राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेविका राधाबाई जाधवर यांची महापालिकेच्या महिला व बालकल्याण समितीच्या सभापतीपदी बिनविरोध निवड झाली आहे. या प्रसंगी महापौर नरेश म्हस्के, उपमहापौर पल्लवी कदम, विरोधी पक्षनेत्या प्रमिला केनी तसेच स्थायी समिती सभापती संजय भोईर यांनी जाधवर यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान यावेळी माध्यमांशी बोलत असताना राधाबाई जाधवर यांनी महिलांना भेडसावणाऱ्या समस्या सोडणार असल्याचं सांगितलं आहे. तसेच महापालिकेत अनेक महिला आपली कामं घेऊन येत असतात, मात्र हे काम होण्यास दिरंगाई होते. त्यामुळे आता यापुढे कोणत्याही महिलेला तिचं काम मार्गी लावण्यासाठी पालिकेत जास्त वेळ वाट पाहावी लागणार नसल्याचं जाधवर यांनी सांगितलंय.
सर्वांच्या नेतृत्वाखाली मला हे पद मिळालं आणि मी ह्याचा स्वीकार चांगल्या पद्धतीने करेल, असंच वारंवार करेल की महिलांसाठी न्याय देण्यासाठी माझी भूमिका हीच राहील की सगळा न्याय योग्य त्या बाबीत मिळेल. आणि मी प्रभाग क्रमांक 6 मध्ये जगदाळे साहेबांच्या पॅनलला राहते. मी आज ग्रामपंचायत पासून रामचंद्र ठाकूर पासून कामं करते, पण आता मला असा न्याय मिळाला मला महिलांना की आम्हाला असं वाटतं की तळागाळातल्या महिलांनाही अशी पदं मिळू शकतात. आपलं कर्तव्य की आपले नेते चांगले आहेत आणि आपल्या नेत्याच्या आधारामुळे आपण महिला सक्षम झालोत आणि 50%पेक्षा 80% होईल असं मला वाटतंय महिलांना.